जात होता तेव्हा मी त्याला हाक मारत होते, दिवेश थांब रे, इकडे ये. तर म्हणजे पटकन याला बोलले आहे नुसता उड्याच मारत असतो इकडे तिकडे असं बोलली. हम्म. हा. अरे तुम्ही सांगितलं की काय मला? मला वाघ कसं काय दिलं पाहिजे?
असं जरा जरा का खो- खोडायचं कशाने तरी आणि टाकायची मेथी आणि वरनं हात फिरवायचं किती रुजते.
हां. हां.
पाण्यात टाकायचा.
मस्त झालं ना?
आता तुला परत करायला लागेल, हे परत टाकायला लागेल आता हे काढल्यानंतर.
कशी नेहमी करते ना? हां.
काढल्यानंतर परत टाकली तर आपल्याला हवी असेल तर टाकायची.
हो, मग किती दिवसात होते?
भाजीला
ते पल्लवी काकी करत असेल ना हे? नाही करत?
नाही आता करीत ते, तुला नाही होत आता. थांबते ते परत. आणि बाबू जरा अगदी बुंदाचा टाकायचा, भाजी अजिबात हे होते मग सगळी बुंदी आपण टाकतो ते.
नाही कमी.
चालेल तिथे चालू, तिथे पाणी घे बाबू. मारायला लागणार ना.
काय काय नाही, मस्त. हम्म. बस. वरती उभं आपण आता आधी खाण्यापिण्याचं बघूया.
आठ आज लावली तर किती दिवसांनी उगवेल?
पुढच्या शनिवारचं, हां, रविवारचं.
आठ आठ दिवसांनी. हा, काळा आंबा होता इथे एक ना.
तिकडे काळंबा होता. हां, काळंबा. सांगितलं बेटा, आठवत नाही ना, तोडली.
खळ्यातला माय का काही? अरे यार,
गाडीतनं जायची आळंदीपासून, पंढरपूरपासून नदी नदी सांभाळून आणलं. हात धरून धरून हो.
सार्वजनिक.
हां
वर्षातून एकदाच ना.
हां, वर्षातून एकदा.
थांबा थांब, ही माझी फेवरेट नदी.
जाऊया, पाय भिजून पण जातील ना.
थांब थांब. हं.
इथून ये, तिकडे कशा जातोय?
दिवेश,
पाणी पाण्यातून जाऊया.
कचरा मला करतो करा.
पाय पण जाऊ द्या, असू दे, धुपले जातील पाय. देवाला दर्शन झालं.
चांगलं हो, चांगलं.
आणि एवढ्या एवढ्याशा दगडींवर कसं येऊन कपडे गोधडे बिपडे धुवायचे सांग. आपल्या तिकडे तर अजिबातच नाही राहिले काय.
हा,
आणि पाणी पण नाही ना पहिल्यासारखा. केवाई बिवाई सगळं
आई चौकशी आहे.
चौकशी गाई,
नाही, काय पायाला.
चौकशी आईला पकड.
हे इथं पडले बिडलेलं आहे कुठं कुठं, त्याचा हात धर.
मग पुढे जाऊन कोणी यायचं.
तुम्ही येते.
छान वाटतंय.
या विहिरीचा पण ताडा फांदा होतो.
बांधून हा, चौकरीन पेटेल ना तरी पण चालेल, पण त्या बांधा पण एकदम मिळून मिसळून नाही ते सगळं. हा,
म्हणजे मीटिंग वगैरे घेऊन खूप निर्णय घेणार व्यवस्थित.
बरोबर आहे.
दोन मंदिर बांधले आता. पण आमच्याकडे पाणी नाही पाहिजे.
हो ना बाई, पाणी नाही सारखं बघितलंस ना?
बेकार आहे.
मला पण मला पटत नाही त्याचा हा विषय.
मग ते असं वाटत.
तिथनं ना वाट होती बाबा पहिली, तिथनं खाली उतरायचा खाली मालावर.
हम्म. इथनं ना. हा हा.
तिथे शॉर्टकट नाही आलो आपण.
अंकुश, बरे आहेस ना बाळा? आई बरी आहे ना? हा
हा.
हा, सकाळी काल आज सकाळी आल्या.
ओपन करून देशील का?
हा.
मी बांधलेलं का ठेवलं मला?
हे किती मस्त. पकडा रे.
May I come in? Guy, may I come in? Huh? I come in.
हम्म.
Thank you.
किती मस्त आहे ना. वाफारे केलेत सगळे. हे पण वांग आहे.
हम्म?
हे वांग आहे आणि ते काय आहे? ते वेगळं आहे काहीतरी.
ते वांग आहे वाटतं ना. हे बघ, हे असं सुकवून ठेवलंय म्हणजे ह्याच्या बिया पडतात.
हां हां.
काय? ठीक आहे. काय बोल?
ये.
आई, पाणी बॉटल घ्यायचं.
पाण्यात जायचं नाही हा.
हाय शॉर्ट काय
पाण्यामध्ये जायचं आहे. जायचंय जा बाबू.
नाही.
जीवला सोडू नका, जीवला सोडू.
किती छान.
अरे वेळ आली बघ. पुढे. ए, चल.
किती मस्त आहे बघ ना.
आपलं गाव आहे खूप मोठं नाहीये,
मम्मा, ह्याला धूर बोलतात.
खूप सुंदर आहे.
मम्मा, मम्मी, ह्याला धूर बोलतात.
सुंदर आहे असं. हं?
नाही, एकदम लाल ओरिजिनल माती आहे बाबा आपली.
अरे, ही बोलते धूर. काय हे तर
धूळ बोलते रे, धूळ.
धूर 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 बोलली. मस्ती धार.
घातलेला मग हे ऊन लागतं म्हणून ही साडी बांधली.
हो
किती मस्त वाटतंय बघ ना.
हो हं, तेच ना.
मग लय छान वाटतं.
आणि हे मुळ्याची भाजीचं काय करायचं, क- कटली करायला सांगतो काय?
होय, म्हटलं मुळ्याच्या भाजीची कतली आमच्या इकडे नाही बा करीत, तुम्ही तांबीच्या पुढची लोक करतात, तांबीच्या तिकडची नाही करीत.
काका का नाही गेले काय माहिती, काका जायला गेले ताई थोडं छोटा पोरगा पण होतो.
हम्म?
झोपला? कुठे गेला? हे बघ, हे बघ, झाडाखाली मागे दिसतोय.
सूर्य नाही दिसत.